गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा आपण एकदा चाललोय आपण naneghat एक्सप्लोर करायला. आता सकाळचे सात वाजलेत. जिथून जो प्राचीन मार्ग आहे तिथून आपण जाणार आहोत. पूर्णतः आपल्या वैशागर गाव आहे, तिथून थोडं पुढे गेल्यानंतर एका उजव्या साईडला प्राचीन असा बोर्ड लावलेला आहे, सातवाहन काळातील प्राचीन मार्ग, तिथूनच आपल्याला यायचे.
naneghat हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाट मार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्णनगर म्हणजेच आताचे जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन असून व्यापारीसाठी सोयीचे व्हावे यासाठी देश सह्याद्रीच्या पूर्वेकडील महाराष्ट्र व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे खोदकाम झाले. मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजांनी हा घाट खोदला. या घाटात सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलाची गाथाही कोरून ठेवलेली आढळते. येथे असलेल्या लेखात सातवाहन सम्राज्ञी नागनिकेविषयी माहिती मिळते. या लेखामध्ये महाराष्ट्राच्या आद्य राज्यकुल, त्याचा पराक्रम, दानधर्माबद्दल माहिती आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशावर राज्य करणारे सातवाहन हे पहिले राजे होते. हा राजवंश सुमारे चार शतके सलग राज्य करत होता. सातवाहन महाराष्ट्राचे पहिले राजवंश मानले जाते. सातवाहनांच्या राजवटीत महाराष्ट्रात सुवर्णकाल होता. पैठण, जुन्नर, तेर, नेवसे, नाशिक असे भरभराटीला आलेल्या व्यापारी शहरे होती. naneghat इथे यायचे झाल्यास पुण्यापासून जुन्नर मार्गे घाटघर हे गाव naneghat जवळ आहे. मुंबई मार्गे कल्याण मध्य रेल्वेचे मुख्य स्थानक असून कल्याण मुरबाड मार्गे वैशाखर हे गाव आहे. तेथून चालत जुन्या मार्गाने दोन तासात आपण नाणेघाटात पोहोचतो. तसेच कल्याण मुरबाड माळशेज मार्गे यायचे झाल्यास पारगाव फाट्यावरून घाटघर येथे येता येते. नाणेघाटाला लागून जीवधन किल्लाही आहे.
आता खूप दम लागलाय. प्राचीन घाटातून जाताना आपल्याला जागोजागी पाण्याचे काही टाके दिसून येतात. कमीत कमी दहा बारा पाण्याचे टाके आहेत. अजून आपल्याला तर तिथे जायचे कमीत कमी वीस पंचवीस मिनटं लागणार अजून. जर वैशाखकडून निघालो आपण तर कमीत कमी दोन घंटे आपल्याला तिथे पोचायला लागतात. थोड्याच वेळात आता आपण पोचणार आहोत. थोडं इथं दम खाऊया, नंतर पुढे जाऊया. असे जागजोगी पिण्याचे पाणी टाके अशा दगडामध्ये खोदलेले आहेत. आता फायनली आता आपण नाणेघाटात पोहोचलेलो आहे. बाजूलाच आपल्याला एक गुहा आहे, ती राणी नागकर्णी यांनी कोरलेली आहे. त्या आतमध्ये ब्राह्मणलिपीमध्ये म्हणजे मोडक लिपीमध्ये काही शिलालेख लिहिलेले होते, जेणेकरून सातकर्णी राजांचे जे इतिहास होता तो सर्वांना समजावा.
महाराष्ट्रातील पुणे ठाणे जिल्ह्याच्या सीमेवरील प्राचीन मार्ग naneghat कोकण व देशाला जोडणारा प्रमुख सातवाहन काळातील व्यापारी मार्ग साधारण दोन हजार वर्षापूर्वी बांधला गेला. सातवाहन राजा गौतमी पुत्र सातकर्णी यांनी हा मार्ग निर्माण केला. व्यापारास चालना मिळावी म्हणून हा मार्ग निर्माण केला गेला. त्याबद्दल माहिती शिलालेखात दिसून येते. गौतमीपुत्र सातकर्णी राजा वारल्यानंतर त्याची पत्नी नागकर्णिका हिने राज्याचा सांभाळ केला. त्यांनी मुख्य राजाचे पराक्रम समजावे म्हणून प्राचीन नाणेघाटात गुहा करून त्यावर ब्राह्मी लिपीत सातकर्णी राजाबद्दल सविस्तर शिलालेख कोरले. त्यात मुख्य राजाचे पुतळे बांधले, परंतु कालानंतर ते नामशेष झाले. या शिलालेखात नागकर्णिका राणीच्या आदेशाने हे सगळे होते. त्यात यज्ञ, कोणाला किती दान, धर्म, राजा याबद्दल माहिती कोरली आहे. विदेशातून पूर्वी सिल्क कापड भरपूर प्रमाणात व्यापारासाठी येत असे. रशिया, युरोपमधून येणारा माल कोकणातील कल्याण, नालासोपारा, वसई इत्यादी बंदरातून तो माल बैल, खेचर, घोडे इत्यादी वाहनामार्गे कोकणातून नाणेघाटामार्गे देशावर व्यापार चालत असे. नाणेघाटात वाटसरूंसाठी राहण्याची व पाण्याची सोय केली जायची. त्याबद्दल काही नाणे वाटसरूंकडून जकात म्हणून घेतले जात होते.
बाजूलाच आपल्याला काही पाण्याचे टाके दिसून येतात. पूर्वी हे पिण्यासाठी वापरले जायचे. एकूण असे पाच पाण्याचे टाके आहेत. समोर दिसतंय कोकण प्रांत, म्हणजे कोकण विभाग.
बाजूला जिकडे अशा दोन गुहा आहेत,
याबद्दल आपल्याला कसे समजले? तर एक रशियन प्रवासी होता, तो भारतात व्यापारासाठी naneghat मार्गे आलेला. त्याचे नाव होते ॲफिनॉसी निकिते. त्याने त्याच्या डायरीमध्ये भारतातील प्रवासाबद्दल लिहिले होते. त्याने त्यात नाणेघाटातील व्यापाराबद्दल तसेच सातवाहन राजाच्या संरक्षणाबद्दल, जकात नियमाबद्दल लिहिले होते.
बाजूला एक गुहा कोरली गेली आणि पण पुढे गेल्यानंतर अजून एक पाण्या टाक आहे. इथून आपण वरती जाणार आहेत. एका रांजण आहे आणि नानाचा अंगठा तिथे जाणार आहेत. तिथूनच आपण जीवदान किल्ल्यावर जाणार आहोत. इथे यायला कमीत कमी आपल्याला अडीच तास लागले वैशाखर या गावापासून, पण थोडा सावकाशी झालो. आता आपण वरच्या साईडला चाललो आहे, जिथे दगडी रांजण आणि नानाचा अंगठा इथे आपण जाणार आहोत. हा प्राचीन मार्ग आत्ताच्या स्थितीला पूर्णतः नामशेष झालेला बघतो आपण. इथे पावसाळ्यात खूपच जोराचं पाणी वाहते. समोर आपल्याला दगडी रांजण दिसते. देशावरून कोकणात जायला हा प्राचीन मार्ग होता naneghat. त्याच्यामध्ये काही व्यापारी लोक वाटसरू हे येत असत. या व्यापारी मार्गाचा जो वापर केला जायचा त्याचा काही मोबदला नाण्याच्या स्वरूपात घेतला जायचा व या रांजणामध्ये म्हणजे दगडी रांजणात काही नाणी साठवली जायची, म्हणून कदाचित या मार्गाला naneghat म्हटले जातं असावे. समोर इथे एक गणपतीचं मंदिर आहे ना, वरच्या साईडला दोन तीन पाण्याचे टाके आहेत. हे बघा, एक दोन तीन. त्याच्या वरती गेल्यानंतर naneghat आहे, आपला नानाचा अंगठा आहे, तिथं पण आपण नंतर जाणार आहोत. इथे आपल्याला प्राचीन अशी गणपतीची मूर्ती दिसून येते.
गणपती बाप्पा.
मोरया.